स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका महिलेला सोलापूरचे सध्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विवस्त्र फोटो पाठवले. हे प्रकार तसे काही वर्षांपूर्वीचे, पण आता महिलेने पुन्हा आपणाला जयकुमार गोरे त्रास देत असल्याची तक्रार प्रसारमाध्यमांमध्ये केली आहे. आपल्या न्याय हक्कासाठी ही महिला सतरा मार्चला विधानभवनासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. मंत्र्यांकडून त्रास दिला जात आहे. या प्रकरणी त्याने दहा दिवसांची तुरुंगाची हवा खाल्ली आहे. दहा हजारांचा दंड भरून न्यायालयाची माफी मागून तो तुरुंगातून सुटला आहे. अलीकडेच तो मंत्री झाला आहे आणि पुन्हा त्या महिलेच्या मागे लागला आहे, असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
मंत्री, पैलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला. दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो, त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला.
खासदार संजय राऊत यांनी थेट नाव घेत सरकारला टार्गेट केलंय. भाजपचे मंत्री देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके जयकुमार गोरे यांच्याबाबत हे समोर येत असल्याचं ते म्हणाले. शिवकाळातील सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यांनी छळ आणि विनयभंग केल्याचे समोर आले. ही महिला पुढील काही दिवसात विधानभवनासमोर उपोषणास बसणार असल्याचे ते म्हणाले.
सातारचे जयकुमार गोरे सातारचे जयकुमार गोरे यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट प- पद्धतीचं प्रकरण आहे ते. स्वारगेट स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे समोर येतो. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा, सर सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसते अशी ती बातमी. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झालं. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे.
या संपूर्ण प्रकरणावर आता जयकुमार गोरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. कोर्टाने आपली दोन हजार एकोणीसमध्येच निर्दोष मुक्तता केली आहे, पण ज्यांनी आता हे प्रकरण उकरून काढत मला त्रास दिला आहे त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलाय. या प्रतिक्रियेवेळेस पत्रकारांनी विचारलेल्या शाब्दिक वादंग झाला, मात्र पत्रकारांनी विचारलेल्या मुख्य प्रश्नाला बगल दिली आहे.
नाही, मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे. निकालामध्ये कोर्टाने माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत. मला वाटतं दोन हजार
सर, पण तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर, तुमच्या प्रश्नाला
नाही नाही, तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय, मी ते जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न.
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगतोय. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत, कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे त्या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
पण त्या महिलेचं मत आहे.
मला वाटते या देशात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत. आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे. एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे.
म्हणजे
संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे. त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ते मी करणार आहे.
विषय पुढे सुरू होतो की तुम्हाला निर्दोष मुक्त केल्यानंतर सुद्धा तुम्ही आता शिक्षा ऐकून त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊत विजय वडेट्टीवार.
माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेंनी त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी. या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी. चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
ती महिला सतरा जर तुम्ही ते नागडे फोटो पाठवले की नाही हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा.
मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मी कुठलेही फोटो पाठवले नाही. तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण अ, फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
तर कोर्टाची ऑर्डर वाचले, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं, तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये.
वाचली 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 वाचली. त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही. मी आपल्याला अ, जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अ, अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार.
ती महिला सतरा तारखेपासून.